Hi everyone, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सर्वे? I hope की तुम्ही सर्व छानच असणार. तर आज आहे माझा S B I exam. तर मी त्याचसाठी पेपर द्यायला मॉर्निंगला निघलेली आहे. माझा शिफ्ट वनमध्ये पेपर आहे, पण त्याआधी आम्ही सर्वात आधी पेट्रोल भरून घेतलं आणि निघालो पेपर द्यायला. तर ॲक्च्युली ना आम्हाला रूट बरोबर माहिती नव्हता, पण तरीही आधीच माझ्या ताईने बघितलं होतं, पण तरीही थोडंफार कन्फ्युजन होत होतं, कारण काय असते ना, मॅपमध्ये थोडं लाँग कट दाखवतात, म्हणून आम्ही एकदा चेक करत होतो की आम्ही बरोबर जात आहे की नाही. तरीही थोडाफार आमचा म्हणजे जो रोड आहे ना तो चुकलाच होता, परंतु कसं का होईना आम्ही पोहोचलो तिथे. रिपोर्टिंग टाईम आठ वाजताच होता, पण आम्ही तरीही तिथे बरोबर व्यवस्थित पोहोचलो होतो. तर तुम्ही बघू शकता इथे इथे आणखी एवढी गर्दी झाली होती, कारण शिफ्ट टू आणि शिफ्ट थ्रीसुद्धा यांचीसुद्धा एक्झाम होती. तर तिथे एवढं स्ट्रिक्ट म्हणजे चेक करतात, इवन हेअर क्लिपसुद्धा लावू देत नाही. तर तुम्ही आधी कोणती गव्हर्नमेंट एक्झाम दिली आहे का, मला नक्की कमेंट करून कळवा. इवन ते मंगळसूत्र जे आहे ना त्यालासुद्धा टेप लावतात. तर तुम्ही बघू शकता खूप जास्त म्हणजे क्रश झालेलं आहे इथे. तर आता आमचा पेपर झाला आहे, आम्ही निघलो आहो घरी जायला. तर खूप जोरात भूक लागली होती, पण काहीही गरमी म्हणजे असल्यामुळे आम्ही खाल्लेलं नाही. तर घरी आलो आणि छान मस्त इथे फ्रेश वगैरे झाल्यानंतर मी इथे पास्ता बनवायला घेतला. तर सर्वात आधी मी तेल गरम केलं, तेलामध्ये थोडं जिरं टाकलं आणि जी लसण टाकलं आणि त्यानंतर एक कांदा आणि टोमॅटो टाकून घेतलं आणि थोडा वेळ त्याला वेळ त्याला ना छान असं शिजवून घेतलं आणि हळद वगैरे टाकून घेतली. आणि पास्ता जो आहे ना ते मम्मीने ऑलरेडी बॉईल करून घेतलं होतं. तर हे सर्व छान व्यवस्थित शिजून झाल्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला पास्ता ॲड करायचा आहे. पास्ता ॲड केल्यानंतर याला पण थोड्या वेळ ना असं दोन ते तीन मिनटं फक्त होऊ द्यायचं आहे, कारण पास्ता ऑलरेडी जो आहे ना तो बॉईल झालेलाच राहते, त्यामुळे तर फक्त दोन ते तीन मिनिट गरम झाल्यानंतर छान पास्ता व्यवस्थित इथे झालेला आहे. तर चला गरमागरम मस्त सर्व करूया. आणि मी इथे पास्ता खाल्ला, खूप छान म्हणजे टेस्ट झाली होती, खूप नॉर्मल वेने केलं होतं मी. लाल मिरच्या टाकल्या होत्या कारण हिरव्या मिरच्या अवेलेबल नव्हत्या. तर इथे मम्मी आता स्वयंपाक करून घेत आहे. आणि मी म्हटलं थोडा वेळ छान असं न्यूजपेपर रीड करावं, कारण आईकडे कोणतेही काम नसतात, मम्मीच करून घेते सर्व. तर मी इथे थोडा वेळ पेपर रीड करत आहे आणि छान मम्मीने स्वयंपाक केला इथे. तर गरम गरम मस्त जेवण केलं, रेस्ट केला. इथे माझी ताई आता थोडी ग्रीन टी बनवून घेत आहे. बारीकच आहे तरी पण ती स्वतःला खूप फिट ठेवत असते. त्यानंतर थोडा आणखी फराळी चिवडा वगैरे म्हणजे ब्रेक चार पाच वाजता खाऊन घेतलं. आणि इथे मी माझं हे ब्लाऊज टाकलं होतं. मी नागपूरलाच म्हणजे सर्व ब्लाऊज शिवत असते, कारण गावात ना बरोबर काही व्यवस्थित ते म्हणजे स्टिचिंग करत नाही म्हणून. त्यानंतर पुन्हा सायंकाळी आम्ही सहा वाजता निघालो बाहेर फिरायला, सेलमध्ये गेलो.
म्हणजे थोडं मूड फ्रेश होईल म्हटलं. बऱ्याच दिवसांनी मी मम्मीकडे आली होती, तर थोडं फिरायची इच्छा झाली म्हणून म्हटलं थोडं फिरून घ्यावं. तर सेलमध्ये आली, सेलमध्ये बऱ्याच वस्तू बघितल्या, पण पाहिजे तसं म्हणजे आवडलं नाही. क्वालिटी वगैरे छान होती, पण सेलच्या मानाने यांची रेंज खूप जास्त होते. तर अफोर्डेबल प्राईसमध्ये इथे काहीही मला असं वाटलं नाही घेण्यासारखं. मला ना एक अशी कढई घ्यायची होती, परंतु एवढं म्हटलं जड वस्तू घेऊन जाण्यापेक्षा मी तिथेच घेऊन घेईल किंवा ऑनलाईन बघेल, कारण क्वालिटी तर होती ठीक, पण याची जी प्राईस आहे ना बरीच जास्त होती. तर मग म्हणून काहीही मी इथून घेतलं वगैरे नाही. बऱ्याच वस्तू बघितल्या, पण एकही मला असं घेण्यासारखं काही वाटलं नाही. त्यानंतर मला माझा आधार कार्डचा आहे ना ॲड्रेस चेंज करायचा होता, तो काही होत नव्हता, म्हणून इथे आम्ही विचारायला आलो होतो. मग थोडी गुपचूप खाण्याची क्रेविंग झाली, तर गुपचूप वगैरे खाल्ले आणि घडीचा सेल न बिघडला होता तर सेल घेतला, थोडी भाजीचं वगैरे घेऊन घेतलं. आणि
तर असा होता माझा आजचा दिवस. तर जर तुम्हाला व्हिडिओ माझा आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. Okay, bye.